तस्मादंगीकृत्य कर्मन्दिभावं राजा विद्या राज्यलक्ष्म्या भवत्वं नो चेल्लुम्पेन्नित्यवाचां विचारैः साकं लोके वैष्णवः संप्रदायः. तस्मात त्या कारणामुळे, त्वं म्हणजे तू, कर्मंदिभावम म्हणजे संन्यासाश्रम, अंगीकृत्य स्वीकार करून, विद्याराज्यलक्ष्म्याः म्हणजे वेदांत विद्यारूपी राज्य, त्याची संपत्ती, त्याचा राजा म्हणजे अधिपती, भव म्हणजे हो. नो चेत असे जर केले नाही तर, म्हणजे संन्यास स्वीकार केला नाही तर, लोके नित्यवाचाम म्हणजे वेदांच्या, विचारैः म्हणजे विमर्शेसह, वैष्णव संप्रदाय म्हणजे वैष्णव सिद्धांत, लुंपेत म्हणजे नष्ट होईल. विद्यादेवी सरस्वती व्यंकटनाथाचार्यांना पुढे उपदेश करते की तुम्ही संन्यास स्वीकार करावा आणि संन्यास स्वीकार करून या वेदांत राज्याच्या संपत्तीचे अधिपती व्हावे, राजा व्हावे. तुम्ही जर असे केले नाही, म्हणजेच या वेदांत सिंहासनावरती तुम्ही आरूढ झाला नाही, तुम्ही संन्यास स्वीकार केला नाही, तर वैदिक विमर्शेसह श्री मध्वाचार्यांनी पुनर्स्थापित केलेला हा वैष्णव सिद्धांत परत लुप्त होऊन जाईल, परत नष्ट होऊन जाईल.